नवे तीन फौजदारी कायदे येत्या एक जुलैपासून लागू होणार आहेत. या कायद्यात असलेल्या समाजसेवेच्या तरतुदींवर भाष्य करणारा हा वृत्तांत. नव्या फौजदारी कायद्यांमध्ये किरकोळ गुन्ह्यांसाठी समाजसेवेची सुरुवात हे क्रांतिकारी पाऊल आहे. समाजसेवेअंतर्गत निर्धारित वेळेमध्ये समाजकार्य करण्याची तरतूद हे समाजकार्य गुन्ह्यांच्या तीव्रतेवर अवलंबून आहे. ही समाजसेवा गुन्हेगाराला जबाबदार बनवण्यासोबतच कारागृहांवर पडणारा ताण कमी करणारी आहे. ही समाजसेवा गरजवंतांच्या विविध घटकांना सहाय्य करण्यासह कौशल्य शिकण्यासाठी सहाय्यक आहे. बालकं, वरिष्ठ नागरिक, दिव्यांग, भाषा शिकणारे यांचा यात समावेश आहे. भारतीय न्याय संहितेअंतर्गत समाजसेवेच्या श्रेणीमध्ये अवैध व्यापारामध्ये नागरी सेवकांचा सहभाग, आरोपी म्हणून जाहीर झाल्यानंतर उपस्थित न राहणं, कायदेशीर कारवाई टाळण्यासाठी आत्महत्येचा प्रयत्न, पाच हजाराहून कमी संपत्तीच्या चोरीच्या गुन्ह्यासाठी पहिली शिक्षा, मद्यप्राशन केलेल्या व्यक्तीद्वारे सार्वजनिक ठिकाणी गैरवर्तन आणि मानहानीचा समावेश आहे.